खंडाळा येथील हत्येतील आरोपी 2 तासात जेरबंद, स्थानिक गुन्हे शाखा पुसदची कारवाई. गेल्या काही दिवसांपासून पुसद तालुक्यातील माळपठारावरील खंडाळा पोलीस स्टेशनचे नाव नेहमीच चर्चेत आहे. कालच खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीत आडगाव फाट्याजवळील परिसरात एका इसमाचा खून झाल्याची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळ गाठून पंचनामा करून तपासाची चक्रे फिरवली. खंडाळा पोलीस व स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळच्या पथकाने अवघ्या 2 तासात खून करणाऱ्या दोन आरोपींना खंडाळाच्या डोंगरातून अटक केली आहे. यामुळे पोलिसांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. मात्र खंडाळा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अवैध धंद्यांना व वाढत्या गुन्हेगारीला आळा घालावा अशी मागणी माळपठारावरील सर्वसामान्य जनतेच्या वतीने करण्यात येत आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार खंडाळा पोलीस स्टेशन हद्दीतील मौजे आडगाव फाटा शिवारात दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी 11 वाजताच्या सुमारास एक इसम नामे शेख इरफान उर्फ अप्पू शेख रहिमान, राहणार अमृतनगर खंडाळा यास खंडाळा येथील काहींनी धारदार शस्त्राने वार करून त्याला जीवाने ठार मारले असल्याबाबत फिर्यादी बेगम बी शेख इरफान उर्फ अप्पू, वय अंदाजे 60 वर्ष, राहणार अमृतनगर खंडाळा यांनी खंडाळा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. त्या तक्रारीवरून पोलिसांनी अपराध क्रमांक 325/2025, कलम 103, 189(2), 191(2), 191(3), 190, 351(2), 351(3) भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य पाहून व सदर गुन्ह्यातील मारेकरी शोधण्याचे पोलिसांपुढे असलेले कठीण आव्हान पाहता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळचे पोलीस निरीक्षक सतीश चौरे यांना गुन्ह्यातील अज्ञात आरोपीचा शोध घेणेकामी आदेशित केले. त्याप्रमाणे त्यांनी स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद या पथकास सदरच्या गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करण्याबाबत निर्देश दिले. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद पथकाने तात्काळ सदर गुन्ह्याचे घटनास्थळी भेट देऊन घटनास्थळाचे निरीक्षण करून सदर गुन्ह्याचा समांतर तपास सुरू केला व गुप्त बातमीदाराकडून माहिती प्राप्त केली की सदर गुन्ह्यातील आरोपी शेख बरकत, शेख मुसा, शेख सबर, शेख कुर्बान हे खंडाळा घाटातील जंगल भागात असून ते पळून जाण्याच्या तयारीत आहे, अशी माहिती प्राप्त झाल्याने त्यावर सदर पथकाने अभ्यास करून पोलीस कौशल्याचा वापर करून सदर गुन्ह्यातील आरोपी शोधकामी खंडाळा जंगलात भागात रवाना होऊन त्यांचा पाठलाग केला.
व आरोपीला कौशल्यपूर्ण व अतिशय शिताफीने ताब्यात घेऊन पोलीस कौशल्याचा वापर करून त्यांच्याकडे विचारपूस केली. यातील मयत इसम हा गेल्या महिन्यापासून शिवीगाळ, दमदाटी करून जीवाने मारण्याची धमकी देत असल्याने, तसेच आज रोजी सकाळी काही एक कारण नसताना आम्हाला तसेच महिलांना शिवीगाळ करून तो खंडाळा फाटा येथून वाशिम बाजूकडे जात असताना त्याला थांबवून नेहमी शिवीगाळ का करतो असे विचारले असता आरोपी यास मारण्याची धमकी दिल्याने त्याचा मनात राग धरून यातील आरोपी यांनी त्यांच्याकडील चाकूने त्याच्यावर वार करून त्याला जीवाने ठार मारले. त्याला जीवाने ठार मारले असल्याची कबुली दिली. आरोपी नामे शेख बरकत शेख मुसा वय 36 वर्ष, शेख सबदूर शेख कुर्बान वय 22 वर्ष, दोन्ही राहणार अमृतनगर खंडाळा यांना ताब्यात घेऊन पुढील कारवाईकरिता पोलीस स्टेशन खंडाळा यांच्या ताब्यात दिले. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ अशोक थोरात, तसेच सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, मुन्ना आडे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र श्रीरामे, पोलीस शिपाई राजेश जाधव, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ कॅम्प पुसद यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.